शुभा पुण्यतिथौ प्रियतां नमः परिब्रह्माणि पंचामृत सांगितलं तुम्हाला. हरि ओम
शर्करा
शुद्धोदकस्नानं समर्पयामि. व्यवस्थित पकडा गंगेचे व्यवस्थित टाका. तुम्ही टाकून द्या फक्त काका व्यवस्थित
काय छोटा एक तो चंद्र नीट सांभाळ.
करा इकडच्या दोघं बाहेर. प्रियानंद बावनार्थे वरदा परिब्रह्माने ती सोंडीचे घालून टाकलं.
सोन्याची खाली ओके.
आशीर्वचनावनाथेन
ते तर काही दिसायचं नाही.
दिसल दिसल घ्या, जरा थांबा.
नाही, आता पॅकेज झाला.
वरुण कलश देवताभ्यो नमः परिप्रियता न मम. ब्रह्म भूर्भुवः स्वरमाशर्वचनावनाधेन गणविषितायं शुभा पुण्यतिथौ हिरण्यप्रणामणिं जातवेदो आणि ब्रह्म भूर्भुवः स्वरमाशर्वचनावनाधेन गणविषितायं शुभा पुण्यतिथौ तुलसीपत्राणि बिल्वपत्राणि परि पुष्पाणि परिपशुभं समर्प.
बाप्पा छानपैकी विराजमान झालेत, पाहू शकता. आणि मस्त आमचं असं जेजुरी गड डेकोरेशन आहे. पहा किती छानपैकी बाप्पा मस्त भंडाऱ्यामध्ये विराजमान झाले. आणि इकडे आमची लगबग सुरू होती स्वयंपाकाची. तर इथे मस्त असं स्वयंपाक चालू आहे. एकीकडे डाळीला फोडणी दिली, दुसरीकडे छोले जे आहेत ना ते शिजवून घेत होते अगोदरच, म्हणून मीठ टाकलं, त्यांना टेस्ट छान येते. डाळसुद्धा झालेली आहे. आता इकडे भात ठेवलेला आहे आणि सगळंच त्या दिवशी बनवायचं राहतं ना आपलं, उकडीचे मोदक वगैरे सगळं सगळं. तिथे छोलेसुद्धा बघा उकडून झाले. आणि ताईंना इतकी गडबड असते का बोलून फायदा नाही. मस्त असं छोल्यांची भाजी केलेली आहे. आणि तुमची पण गडबड असेल ना तुमच्याकडे, ज्यांच्या घरी बाप्पा असतो त्यांना माहिती असते सकाळची गडबड काय राहते ते. आणि त्यातनं काय होतं की आपल्या आदल्या दिवशीचा हरतालिकेचा उपवास पण असतो ना, त्यामुळे पटापट आवरून घ्यावंच लागतं. इथे वाटण बघा आम्ही भरपूर असं एकदम करून ठेवतो, सुक्कं वाटण, पाण्याचा अजिबात वापर करत नाही, त्यामुळे आम्हाला ते पाच सहा दिवस छान पुरतं. आणि इथे सगळे मसाले घालून छान फोडणी तयार केलेली आहे. आता यामध्ये जातील छोले. बघा मस्त असे तर्रीदार छोले बनवलेले मी. गरम पाणी घातलं ना तरी छान येते दही भाजीला, छान वाटतं बघा. आणि इथे अंदाज आपला हाताचा येतो, कारण की प्रमाण जास्त असतं. इतर वेळेस कसं दोन तीन माणसांचं जेवण राहतं, पण इतर वेळेस जेव्हा प्रमाण जास्त घेतो ना त्यावेळेस हाताने मीठ घालायला मला ते बरं पडतं. आणि इकडे आता आपली मोदकांची आमची तयारी झाली, सारण झालं आहे. आता इकडे उकड घेते पिठाला.
उकड पण छान झालेली, मस्त अगदी मऊसूद लोण्यासारखे मोदक झालेले. त्यानंतर बाप्पाचा सगळा नैवेद्य रेडी करून घेतलेला होता. छान भाजी, डाळ, भात, सगळं काही मोदक वगैरे, त्यावर दुर्वा ठेवला, बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला. आणि असा होता आमचा बाप्पांचा पहिला दिवस, स्वागताचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. दुसरी गोष्ट आहे, जे कोणी नवीन आप चॅनलवर असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक नक्की करा.